CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्वातंत्र्य दिवस साजरा. गोरेगाव तालुक्यातील कुहाडी विजय राणे विद्यालय जय बजरंग बहुउद्देशीय विकास संस्था कुहाडी दिनांक 15 ऑगस्ट रोजी गुरुवारी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या ध्वजारोहण कार्यक्रमाचे अध्यक्ष गावातील प्रथम नागरिक सरपंच मान्य श्री अनिल मडावी तसंच शाळेचे मुख्याध्यापक श्री एम एम टेंभोरे सर यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून तसंच झेंडा पूजन करून ध्वजारोहण केले. तसेच शाळेचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. शाळेचे सर्व शिक्षकगण श्री SY Thakur sir, Shrimati RS Mahurkar madam, Shri RS Nandeshwar sir तसंच इतर शिक्षक उपस्थित होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.